आपल्याला रिव्हर्स गिअर घ्यायचं आहे.
हं, हं.
ओके, रिव्हर्स गिअर घेत असताना एक लक्षात ठेवा, रिव्हर्स गिअर घेत असताना दोन तीन पद्धत असतात. रिव्हर्सला खूप जण गडबडतात.
ओके.
आता रिव्हर्स घेताना एक सांगतो, तुम्ही मिररमधनं पण घेऊन शकता, बरोबर बरोबर आहे का?
हं. हं.
पण मिररमध्ये बघितलं तर राईट लेफ्ट लगेचच्या लगेच असं असं मान हलवता येणार नाही तुम्हाला.
येस. नाही.
म्हणून रिव्हर्स गिअर घेत असताना लक्षात ठेवा, मिररमध्ये घेता येतो पण बेस्ट पर्याय जर मागच्या काचेतनं बघून घेतलं तुम्हाला तर बेस्ट पडतं, कारण की का पूर्ण दिसणार.
हं. हं.
पण मागे बघायला लागलं तुम्हाला तर काय होणार, असं मागे बघायला गेलं की मानेला त्रास होईल, लक्षात ठेवा.
पूर्ण दिसतं. हं. त्रास होणार.
म्हणून आपली पोझिशन कशी ठेवायची, क्रॉस थोडीशी, थोडंसं असं बसला तुम्ही, हां तसं बसला क्रॉस तर बघा टोटल काय दिसतंय, दिसतंय.
येस. हं. थोडी क्रॉस. हं. हं. हो.
ओके दिसतंय.
पूर्ण दिसतं.
हां, मग अशा वेळी स्टेअरिंगला हात एक तर मिडलला पकडा, हां, किंवा असं पकडलं तरी चालेल, हां दिसू शकतं तुम्हाला, लक्षात ठेवा.
हं. हं. मिडल. हं. हं. हं.
पण असं पकडलं की जर राईट पाहिजे असेल तर राईटला घेऊ शकता, लेफ्ट पाहिजे असेल तर लेफ्टला घेऊ शकता, लक्षात ठेवा.
ओके. हं. लेफ्टला घे.
ओके, तर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, असं बसलं तुम्ही, रिव्हर्सला ॲक्सिलेटरची गरज अजिबात नसती, लक्षात ठेवा.
हं. हं.
जर चढाला गाडी असेल अशी तरच असती, पण तसं ॲक्सिलेटरची गरज नसती प्लेन रोडला, काही द्यायचं नाही.
ओके. हं. हं.
कारण की का रिव्हर्समध्ये एवढी पॉवर असती मॅडम, तुम्ही जर थोडं जरी हाफ क्लच, जसं आपण रिव्हर्सला फ्रंटला जसं जाताना हाफ क्लच करतो ना, तसंच सेम रिव्हर्सला हाफ क्लच आहे.
हं. येस.
क्लच उचलायचा कितपत,
हं. हो, व्हायब्रेशन होतोपर्यंत.
बरोबर व्हायब्रेशन होईपर्यंत क्लच उचलला की फक्त ब्रेक सोडायचा.
हं.
ओके, आता करा बरं हाफ क्लच प्रॉपरली, क्लच उचला, बास.
हं.
हं आता ब्रेक, ॲक्सिलेटर का द्यायचा नाही, आपलं लक्ष कुठं असतं सगळं मागे.
हं.
आणि जर तुम्ही ॲक्सिलेटर दिला आपलं लक्ष मागे असणार, पाय खाली कळणार नाही काय करू काय नको.
मागे असतं. हो. येस. हं. नाही कळत. हं.
ओके, म्हणून ॲक्सिलेटर अजिबात द्यायचं नाही. चला आता रिव्हर्स गिअर घेतलाय, सोडा ब्रेक फक्त.
येस.
बघा आता गाडी थांबली एक, बरोबर आहे का?
हं. म्हणजे हो, इकडे घ्या.
थोडंसं केलं, यस, तिकडे जाणार गाडी, परफेक्ट, यस बरोबर आहे, जाऊ देत. दिसतंय का असं प्रॉपरली?
हो. दिस
मिररमध्ये तुम्हाला राईटचं राईटच दिसलं असतं, लेफ्ट तर लेफ्टच दिसलं असतं, पण असं सगळंच दिसतंय.
हो. हो.
ओके बरोबर आहे, घेऊ शकता तुम्ही, घ्या घ्या तसंच, यस बरोबर बरोबर, बस परत सरळ, यस परफेक्ट, बस बस बस.
हं. ओके.
जास्त स्टेअरिंग फिरवलं, पॉवर स्टेअरिंग असल्यामुळे जास्त स्टेअरिंग फिरवायची गरज नाहीये, लक्षात ठेवा.
हां, हां. नाही.
ओके, यस एकदम बरोबर बरोबर चाललाय तुम्ही, चला परफेक्ट.
हं. हं.
राईट पाहिजे असेल तर राईट, लेफ्ट पाहिजे असेल तर लेफ्ट.
लेफ्ट.
एक्झाम्पल आता समजा बघा, तुमची पार्किंग आहे लेफ्ट साईडला, हां जाऊ दे थोडीशी मागे, थोडीशी मागे जाऊ दे, लेफ्ट साईडला तुमची पार्किंग आहे समजायचं.
हं. हं.
ओके, स्टेअरिंग कुठे फिरवायचं मग?
येस. लेफ्ट साइडला पार्किंग आहे. लेफ्ट साइडलाच फिरवायचं.
बरोबर, चला जाऊ दे बॅक जाऊ दे, अजून थोडंसं मागे जाऊ दे ना, समजा रिव्हर्स आहे तुमचं, हां घ्या आता लेफ्ट साईडला बघा, फिरवा स्टेअरिंग, चला लेफ्टला फिरवा स्टेअरिंग, पट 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 मॅडम, बघा लेफ्ट साईडला चालली आहे, कळलं ना?
हं. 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 हं, हं. हं. हो. येस.
असं पार्किंग ज्या साईडला असेल त्या साईडला स्टेअरिंग काय करायचं, फिरवायचं.
मूव्ह करायचं.
ओके, घ्या फ्रंट, कळला रिव्हर्स गिअर नक्की?
येस. हो. हो.
काय डाऊट नाही ना?
नाही, नाही. हो.
जाऊ दे फ्रंटला जाऊ दे आता.
नाही.